नमस्कार नागपूर. 1 ऑगस्टला सुप्रीम कोर्टाने SC व ST आरक्षणाविरुद्ध दिलेल्या निर्णयावर SC व ST जनता क्रोधित झालेली आहे व या मुद्द्यावरून 21 ऑगस्टला भारत बंद असे घोषित करण्यात आले होते व राज्याराज्यात, तालुका, जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये SC व ST जनतेने आक्रमक असे आंदोलन केले. आता जे आपण दृश्य बघत आहोत ते आहे नागपूरमधील. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर दखल घेऊन याच्यावर पार्लमेंट बोर्डाने रिट याचिका सेंट्रल गव्हर्नमेंटने टाकावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केलेली आहे.
जातीयवादी सुप्रीम कोर्ट मुर्दाबाद! जातीयवादी केंद्र सरकार मुर्दाबाद! जातीयवादी केंद्र सरकार मुर्दाबाद! अरे, आरक्षण आमच्या हक्काचं!
नाही कुणाच्या बापाचं!
आरक्षण आमच्या हक्काचं!
नाही कुणाच्या बापाचं!
लेके रहेंगे, लेके रहेंगे!
आरक्षण लेके रहेंगे!
अरे, आरक्षण लेके रहेंगे!
हॅलो.
तुमको आना होगा.
सुप्रीम कोर्टाने जो निर्णय लावलेला आहे तो अत्यंत खेदजनक आहे की त्याच्यामध्ये त्या निर्णय देत असताना चार जे जज होते त्यांनी आपली भूमिका न देता फक्त त्यांनी माना हलवलेल्या आहेत. माना हलवल्याने त्यांनी निगेटिव्ह की पॉझिटिव्ह ही भूमिका स्पष्ट होत नसून आज स्वातंत्र्याच्या नंतरही SC STचा विकास शैक्षणिक आणि नोकरीच्या संदर्भाने जो व्हायला पाहिजे होता तो झालेला नाही. आणि भारत देशाच्या प्लॅनिंग कमिशनने त्यांच्या विकासासाठी ज्या पैशाची तरतूद केली ते पैसे सुद्धा त्याने भारत सरकारने पूर्ण रूपाने खर्च केले नाही. ते फक्त 10% का पैसे खर्च केलेले आहेत. मग जेव्हा का नाही आजपर्यंतच्या काळामध्ये प्लॅनिंग कमिशनने ते पैसे खर्चच केले नाही तर विकास कसा होईल, याबाबतची बाब त्यांनी समोर आणायला पाहिजे होती. हा जो मुद्दा आहे हा मुद्दा SC ST member of पार्लमेंटच्या कमिटीच्या बेंचकडे द्यायला पाहिजे होता, संसदीय समितीच्या बेंचकडे त्यांनी द्यायला पाहिजे होता. आणि त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टाने त्या लोकांची भूमिका लक्षात घेऊन आपली परिभाषा त्यांनी विशद करायला पाहिजे होती. फार शोकांतिका वाटते की न्यायाधीश भूषण गवई यांनी या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने निर्णय दिला तो खेदजनक आहे की त्यांनी, त्यांच्या वडिलांनी, त्यांच्या आईंनी, त्यांच्या वडिलांनी ज्या पद्धतीने हाल अपेष्टा सहन करून राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये अग्रणीय भूमिका केली, आंदोलन केली, त्यानंतर सुद्धा त्यांनी याचं अवलोकन न करता ज्या पद्धतीने SC STची बाजू मांडली हे खेदजनक आहे. नागपूर महाराष्ट्राच्या या संविधान चौकामध्ये मी यशवंत तेलंग, रिपब्लिकन पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष, आमचे गोदनीचे सदस्य, माजी सदस्य राहुल मनोहरजी, सन्माननीय राजू झोडापेजी, मेंढेजी, सन्माननीय सिद्धार्थ घरडे जे भारतीय बौद्ध महासभेचे सदस्य आहेत, या संदर्भामध्ये इथे नागपूर शहरातील असंख्य संघटन जे राजकीय, सामाजिक, धार्मिक स्तरावर मोठे कामं इथे करण्यात आलेली आहेत, मोठ्या संख्येने उपस्थित झालेली आहेत. तेव्हा या बाबतमध्ये राष्ट्रपतींनी अध्यादेश काढून सुप्रीम कोर्टाने जो निर्णय घेतलेला आहे त्याचं दखल घेऊन ते निरस्त करण्यात यावं आणि याच्यावर पार्लमेंटरी बोर्डाने अवलोकन करण्यासंदर्भामध्ये रीट याचिका सेंट्रल गव्हर्नमेंटनी टाकावी अशी मागणी आपल्या चॅनलच्या मार्फत इथे करण्यात येत आहे. मित्र हो, या चॅनलच्या मार्फत.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सूरज चांद रहेगा.
विजय असो, विजय असो. तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा.
बाबा तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा.
बाबा तेरा नाम रहेगा.
संविधानांचा भारतीय बौद्ध महासभेचा
विजय असो. विजय असो.
कोर्टाचा जो निर्णय आहे तो 7 जजेसचा निर्णय आहे आणि 1 ऑगस्ट रोजी दिलेला आहे. 7 जजेस हे लायक नाहीत. मी नालायक या दृष्टीनं म्हणतो की एकतर 11 जजेसचा यापूर्वीचा इंदिरा साहनीच्या प्रकरणात 11 जजेसचा निर्णय आला, क्रिमिनल लावता येत नाही आणि भारतीय संविधानामध्ये त्याच्यावर इंटरप्रिट करण्याचा अधिकार त्यांना नाही. तरी 7 जजेसनी यासाठी दिलं की केंद्र सरकार हे मनुवादी आहे, संविधान विरोधी आहे, त्यांच्या इशाऱ्यावर यांनी हा निर्णय दिला म्हणून तो मान्य नाही. म्हणून 1 ऑगस्ट रोजीचा जो निर्णय आहे तो रद्द करावा आणि रद्द करण्यासाठी विशेष सत्र बोलवण्यात यावं. विशेष सत्र पार्लमेंटनी बोलवावं आणि राष्ट्रपतींनी त्यावर निर्णय घ्यावा असं म्हणणं आहे. दुसरं असं की उठ सूट छूट भैया, कोणताही बेअक्कल सुप्रीम कोर्टाचा माणूस, कारण ज्यांनी कधी जिंदगीत परीक्षाच दिली नाही असा परीक्षा न दिलेला नालायक सुप्रीम कोर्टाचे लोक हे तिथे सांगतात आम्हाला, आमची लायकी दाखवतात. बाबासाहेब आंबेडकरांसारख्या महान लायक असलेल्या माणसानं लिहिलेल्या संविधानात चुका काढण्याचं काम आणि त्याचा सत्यानाश करण्याचं काम करतात. आणि म्हणून नवव्या अनुसूचित, भारतीय संविधानाच्या नवव्या अनुसूचित आरक्षण हा विषय टाकावा, जेणेकरून यापुढे कोणत्याही नालायक सुप्रीम कोर्टाच्या लोकांना, नालायक सरकारला त्यात बदल करण्याचा अधिकार राहणार नाही, असं बहन मायावतीजींचं म्हणणं आहे. आम्ही त्यांचे समर्थक आहोत. धन्यवाद.
का मंच भारत महाराष्ट्र प्रदेश का मैं अध्यक्ष हूँ और खासतौर से जहाँ जहाँ वकीलों पर हमले होते हैं, वकीलों के लिए हम लोग कार्य करते हैं, उनके बेनिफिट के लिए। मित्रों, 1 अगस्त को ये जो जजमेंट आया है, इस जजमेंट की वजह से पूरे भारत देश के अंदर में आज तहलका मचा है। जिधर देखो उधर आज SC ST community के अंदर में असुरक्षा की भावना पैदा हो चुकी है, क्योंकि अगर ये जजमेंट सारे राज्यों में अगर लागू करवा दिया तो इसकी इतने भयंकर नुकसान है कि वर्गीकरण, अरे आरक्षण के आरक्षण, अरे कोटे में कोटा, ये जो वर्गीकरण किया गया है तो ये इतना खतरनाक है। पिछले पूरे 70 सालों में पहली बार इस तरह का जजमेंट आया है, जो जजमेंट SC ST community को पूरी तरह उनके भावनाओं को तार तार कर देने वाला है दोस्तों। और खास अपने आप को इतना सुप्रीम बना दिया जा रहा है कि सुप्रीम कोर्ट के जजेस जो है अपने आप को डिक्टेटर जो है घोषित करना चाहते हैं मित्रों, क्योंकि उनके अंदर जो मनुवादी सोच है, ये मनुवादी सोच कहीं ना कहीं बदलनी चाहिए। आप बताइए, इस तरह जजमेंट देने की क्या जरूरत थी बताइए। आप अगर SC ST community के अंदर में वर्गीकरण करना चाहते हो तो क्या ये वर्गीकरण OBC में नहीं होना चाहिए, ओपन में नहीं होना चाहिए? तो 3% जो लोग हैं, 3% लोग पूरे सुप्रीम कोर्ट के अंदर में बने बैठे हो, पूरे हाई कोर्ट के अंदर में बने बैठे हो, बड़े बड़े पदों पे है 3% लोग, तो क्या इसका वर्गीकरण नहीं होना चाहिए? क्या इसका विश्लेषण नहीं होना चाहिए? ये विश्लेषण होना चाहिए। क्यों पिछले 70 सालों से पूरे इंडिया के अंदर में केवल 3% समाज क्यों राज कर रहा है, इसका भी विश्लेषण होना चाहिए। ये जो जजमेंट है, मैं चाहूंगा इस संविधान की इस क्रांति भूमि के माध्यम से कि मेरी आवाज जहां जहां तक जाएंगी, उन सब लोगों से मेरी एक दरख्वास्त है, मेरी एक रिक्वेस्ट है कि इस जजमेंट को पूरी तरह से विरोध करो ताकि ये जजमेंट वापस होना चाहिए। और हम जो लोगों ने खुद के लिए कानून बनाया है, बाबा साहब डॉक्टर बाबू भीमराव अम्बेडकर जी ने बोला है कि we the people of India, हमने हमारे लिए कानून बनाया है। ये सुप्रीम कोर्ट ये लॉ मेकिंग बॉडी नहीं है, सिर्फ गाइड देने वाली बॉडी है, गाइडलाइन करने वाली बॉडी है। इसलिए जितने भी राज्य है, एक भी राज्य ने सुप्रीम कोर्ट को सुनना नहीं चाहिए, क्योंकि अगर जो राज्य सुप्रीम कोर्ट का सुनेगा वो राज्य के अंदर में चारों तरफ हाहाकार मच जाएगा, चारों तरफ दंगे होंगे दोस्तों, चारों तरफ SC ST समाज जो है ये समाज जागरूक हो जाएगा और ये समाज जो है ये असुरक्षा की भावना इस समाज के अंदर पैदा हो जाएगी। इसलिए मैं रिक्वेस्ट करना चाहूंगा, कोई भी राज्य के मुख्यमंत्री ने सुप्रीम कोर्ट के इस तरह के जजमेंट को कतई लागू नहीं करना चाहिए, क्योंकि हर राज्य के अंदर।